बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा पदयात्रेचा आजचा सातवा दिवस. कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांच्यासह शेतकऱ्यांच्या डोळ्याला काळ्या पट्ट्या, हातात विळा आणि रुमण घेऊन आंबोड्याच्या दिशेने कूच करत सुरू केला पायदळ प्रवास. सरकारने डोळ्यावर पट्टी बांधून ठेवली आहे, त्यांचे डोळे उघडण्यासाठी आम्ही प्रतिकात्मक आंदोलन करत आहे. बच्चू कडू यांची प्रतिक्रिया. बच्चू कडू यांच्यासह कार्यकर्त्यांनी डोळ्याला बांधल्या पट्ट्या. डोळ्याला पट्ट्या बांधून बच्चू कडू यांची पदयात्रा सुरू.
सरकारला डोळे असून दिसत नाही आहे. रोज शेतकरी मरतोय, दोन पाय नसणारे, डोळ्यानं बंद असणारे, मूकबधिरांना सुद्धा पंधरा पंधरा महिने झाले पगार नाही. कसे जगावत असेल? फडणवीस साहेबांना वारंवार मेसेज केला, त्यांचं उत्तर होकारार्थी आलं, परंतु निर्णय काही होत नाही आहे. डोळे असून डोळे नसणाऱ्या सरकाराच्या विरोधात पट्टी बांधून आंदोलन करतो आहे, तर तुमच्यापेक्षा डोळे नसणारे लोक बरे. त्याला कमसे कम सामान्य माणसाबद्दलचं मन आहे. आणि मग त्यांचा निषेध म्हणून आपण अपंगाचं प्रतिनिधित्व म्हणून रोज आमचा शेतकरी मरत असताना तुम्हाला दृष्टी कधी येणार आहे, कधी पाहणार आहे त्यांच्याकडे? काल आमच्या अचलपूरला श्रीकृष्णानं आत्महत्या केली आणि मी अन्नत्याग आंदोलन करत होतो तेव्हा रामानं आत्महत्या केली. मग तुमच्या राज्यामध्ये श्रीकृष्णही सुरक्षित नाही, रामही सुरक्षित नाही राहिलं. रामाचं मंदिर बांधता आलं, पण श्रीकृष्ण आणि रामाची आत्महत्या तुम्हाला थांबवता आली नाही, त्याचा खरं तर निषेध करतो आहे. अंध असून त्याचे काय हाल अपेष्टा असतं ते आम्ही आता या यात्रेदरम्यान भोगत आहोत, पाहत आहोत का तो दृष्टीहीन असणारा आमचा अंध दिव्यांग कसा जगत असेल, कशी त्याची हाल अपेष्टा होत असेल, ही किमान दृष्टी आमच्या सरकारला आली पाहिजे, याच्यासाठी ही बांधलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.